तर सांगलीतील ऋतुजा पाटील धर्मांतर विरोधामध्ये विधान परिषदेमध्ये चर्चा झालेली आहे. या विषयावर मुख्यमंत्र्यांनी भाष्य केलेलं आहे. सांगलीतील ऋतुजा पाटील प्रकरणावर विधान परिषदेमध्ये चर्चा झाली, मुख्यमंत्र्यांनी यावर भाष्य केलेलं आहे. सांगलीतील विवाहितेवर धर्मांतर करण्यासाठी दबावाचं प्रकरण होतं आणि यावर कुणीही दबाव टाकून धर्मांतर करू शकत नाही असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय.
धर्म बदलायचा असेल तर तीही मुभा आपण दिलेली आहे, पण हा धर्मबदल स्वेच्छेने झाला पाहिजे. या ठिकाणी जर कुठलं आमिष दाखवून, कुठला दबाव आणून, कोणाची फसवणूक करून धर्मपरिवर्तन जर केलं जात असेल तर ते आपल्या संविधानाला देखील मान्य नाही आहे, आपल्या कायद्यालाही मान्य नाही आहे. फसवणूक करून किंवा जबरदस्तीने अशा प्रकारचं जे काही धर्मांतरण होत आहे त्याच्या विरुद्ध कायदा कसा कडक करता येईल या संदर्भातल्या शिफारसी त्यांना करायला सांगितल्या होत्या. त्यांनी त्याच्यावर अभ्यास करून त्या संदर्भातला एक अहवाल हा राज्य शासनाला पाठवलेला आहे. राज्य शासनाकडे तो नुकताच प्राप्त झालेला आहे. राज्य शासन त्याचा अभ्यास करेल आणि मग आवश्यक ते बदल या ठिकाणी जबरदस्तीने किंवा आमिष दाखवून किंवा फसवणूक करून कोणाचंही धर्मांतरण करता येणार नाही अशा प्रकारच्या तरतुदी तयार करण्यात येतील.